नगर परिषदेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होण्यापूर्वीच बुलढाण्यात महायुतीत ओढताण सुरू झाली आहेत. भाजप आणि शिवसेनेच्या युतीबाबत वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी युती करण्याचे निर्णय जिल्हा स्तरावर दिले आहेत.
एकेका जिल्ह्याचा आम्ही आढावा घेतलेला आहे. अतिशय सकारात्मक अशा प्रकारची परिस्थिती पाहायला मिळते आहे. उत्साह आहे. युतीच्या संदर्भात देखील आम्ही अगदी स्पष्ट निर्देश दिले आहेत की त्याचे अधिकार आम्ही हे सगळे खाली आमच्या जिल्ह्यांना दिलेले आहेत आणि सांगितलं आहे की जिथे शक्य असेल त्या प्रत्येक ठिकाणी युतीचाच प्रयत्न केला पाहिजे. काही ठिकाणी शक्य देखील होणार नाही, त्या ठिकाणी आम्ही स्वतंत्रपणे लढू, पण कुठे स्वतंत्रपणे लढलो तरी मित्रपक्षावर टोकाची टीका करायची नाही, अशा प्रकारचेही आम्ही त्या ठिकाणी निर्देश दिलेले आहेत.
तर महायुती झाली पाहिजे म्हणत ज्या पक्षाचा विधानसभेत आमदार असेल तेथील नगर परिषदेवर नगराध्यक्ष त्याच पक्षाचा असेल असा नवीन पायंडा आमदार संजय गायकवाड यांनी राजकारणात घालून देत बुलढाणा नगर परिषदेवर नगराध्यक्ष पदावर दावा केला आहे. तर साहेब, देवेंद्र फडणवीस यांनी असे आदेश दिलेले आहे की जिल्हा स्तरावर युती करण्याचे अधिकार जिल्ह्याला देण्यात आले आहे, काय सांगाल?
माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी असं सांगितलं की शक्य होईल तिथे करा. आणि मागच्या काही चार पाच दिवसापूर्वी मी हे पण बघितलं की एक तीन लोकांची कमिटी तीन पक्षाच्या त्यांनी केलेली आहे की आधी जिल्हास्तरावर आपण बसावं आणि जिल्हास्तरावर नाही झालं तर राज्यस्तरावर युतीच्या संदर्भात चर्चा करतील आणि मग अंतिम निर्णय त्या ठिकाणी वरिष्ठ नेते घेतील असं असंही त्यांचा मागच्या काळामधला एक स्टेटमेंट मी टी व्हीवर बघितलं होतं.
मैत्रीपूर्ण लढतची देखील हे चालू आहे खुसबुस, मैत्रीपूर्ण लढतमध्ये आपण राहणार आहे का?
मग आता शेवटपर्यंत युती व्हावी या मताचा महाराष्ट्रातला प्रत्येक भाजपचा प्रामाणिक कार्यकर्ता आणि शिवसेनेचा अजितदादा कार्यकर्ता हे गृहीत धरू नये की युती प्रामाणिक झाली पाहिजे. नाही झाली तर शेवटी मग सगळ्यांना मित्रपक्ष म्हणून लढावंच लागणार आहे.
मित्र आहेत विजयराज शिंदे, ते भाजपचे जिल्हाध्यक्ष, काही बोलणी झाली आहे का आणि तुमचा दावा आहे का नगराध्यक्ष पदावर शिवसेनेचा?
नगराध्यक्षपदावर दावा काय, जिथे शिवसेनेचा आमदार आहे, जिथे भाजपचा आमदार, जो आम जो आम ज्या पक्षाचा आमदार त्या पक्षाचा नगराध्यक्ष उमेदवार असायला पाहिजे. हां,
तुमचा दावा आहे बुलढाणा नगराध्यक्ष पदावर? तुमचा म्हणजे तुमच्या पक्षाचा दावा आहे का?
तुमच्या पक्षाचा.
प्रश्न दावा म्हणजे हंड्रेड पर्सेंट मी सांगतोच ना, जिथं शिवसेनेचा आमदार तिथे शिव अध्यक्ष शिवसेनेचा राहील म्हणून नगराध्यक्ष.
भाजप जर याला तयार झाली नाही तर काय भूमिका असेल पुढची?
हां,
भाजप जर तयार झाली नाही तर काय भूमिका आहे?
भाजप नाही झाली तर आमची तर लढण्याची शंभर टक्के तयारी पूर्ण झाली आहे.
स्वबळाचा नारा आहे मग बुलढाण्यात पुन्हा एकदा?
सो शंभर टक्के माझी पूर्ण तयारी झालेली आहे. आम्ही फक्त वाट पाहत मित्र पक्षाची, त्यांनी जर आम्हाला हाक दिली तर आम्ही त्यांच्या हाकेला ऊ देणार आणि सोबत जाणार, नाही तर त्यांच्याशिवाय लढण्याची तयारी केली आम्ही.
आज अमरावती येथे बैठक आहे भाजपाची, तर विजयराज शिंदे म्हणतात की स्वबळाची मागणी करतात बैठकीमध्ये.
तो तर इथला जिल्हाध्यक्ष हा उपरे आहे, तो काही मूळ भाजप नाही आहे, त्यामुळे तो तर नासवायचाच कार्यक्रम करणार आहे. पण जर भारतीय जनता पक्षाने जर खालच्या लोकांना जर विचारलं जे व्हिसामध्ये जेलमध्ये होते, ज्यांनी खरी भाजप उभी केली, ज्यांनी आरएसएसचं काम केलं, त्यांनी त्यांचा जर व्ह्यू घेतला तर त्यांचं म्हणणं आहे की हा उपऱ्या पक्षाचा सत्यानाश करतोय म्हणून युती झाली पाहिजे, अशी ती खऱ्या भाजपच्या मान याची मानसिकता आहे.
दुसरीकडे भाजप देखील नगराध्यक्ष पदासाठी आग्रही असल्याने बुलढाणा नगर परिषदेत महायुतीत मतभेद पाहायला मिळत आहेत. त्यामुळे बुलढाणा नगर परिषदेत होणाऱ्या निवडणुकीत भाजप आणि शिवसेना स्वबळावर नारा देत असल्याचं पाहायला मिळतंय. ब्युरो रिपोर्ट, लोकप्रिय मराठी.